बद्दल अपशब्द वापरले जातात. त्यांना असा विश्वास आहे की त्यांच्यावर सागर बंगल्याचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळेच पोलिसांना धमक्या देण्यात येत आहेत. भाजपच्या खासदारांनी पत्रकारांनाही धक्काबुक्की केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा आरोप आहे की या सरकारने माफियांना वाय प्लस सुरक्षा दिली आहे.
हे माज आलेलं सरकार आहे. मा माज आलेली व्यवस्था जे या सरकारमध्ये निर्माण झालेली आहे, त्यांच्या घरी त्यांच्या सौभाग्यवतीला शिवा दिल्या जातात, त्यांच्या मुलांना शिवा दिल्या जातात, पोलिसांच्या बद्दलच्या आक्षेपार्ह सगळं वाक्य बोलत असताना आणि ते सांगतात की माझ्यावर सागर बंगल्याचा आशीर्वाद आहे. असं वक्तव्य महाराष्ट्राच्या कधीही पण एवढ्या वर्षाच्या कालावधीत कधी झालेलं नाही. पण भाजपचा जे सत्तेचा माज आलेला आहे त्याचाच परिणाम आहे की पोलिसांना डायरेक्ट चॅलेंज करण्याचं काम सुरू झालेलं आहे. काल पत्रकारांना सुद्धा भाजपच्या खासदारांनी रागानं तुमचे सगळे वाढून तुम्हाला धक्के मारले. म्हणजे पत्रकारही आणि माध्यमही त्यांना काही महत्त्वाचं नाही. एवढा माज या ठिकाणी सत्तेतल्या लोकांमध्ये आलेला आहे, तो आपण काल पाहिलेलाच आहे, पण तो सातत्यानं चाललेला आहे.
बीड जिल्ह्यातील केज विधानसभा मतदारसंघाच्या माजी आमदार संगीता ठोंबरे यांच्या वाहनावर बुधवारी सायंकाळी सात वाजता अज्ञात व्यक्तींनी दगडफेक केली. हल्ल्यात संगीता ठोंबरे किरकोळ जखमी झाल्या असून त्यांच्या चालकास गंभीर दुखापत झाली आहे. चालकाच्या बाजूची काच फुटल्याने गंभीर जखमी झाला आहे. दोघांनाही उपचारासाठी केजमध्ये ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. मालवण राजकोट किल्ल्यावर बुधवारी झालेल्या राड्यात राणे समर्थक आणि ठाकरे गटातील कार्यकर्त्यांमध्ये तंटा झाला. या हल्ल्यात दोन पोलीस कर्मचारी आणि अनेक कार्यकर्ते जखमी झाले. मालवण पोलिसांनी बेचाळीस जणांविरुद्ध आणि अनोळखी एकशे पन्नास जणांविरुद्ध विविध कलमानुसार गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक एस एस खाडे तपास करीत आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा सिंधुदुर्ग येथील नवीन स्मारक केवळ आठ महिन्यात पडल्याने महाराजांचा घोर अपमान झाला आहे. यामुळे शिवसैनिकांनी सरकारच्या विरोधात निषेध व्यक्त करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज चौक अमृतनगर येथे मोठ्या संख्येने आंदोलन केले. यामध्ये मुंबईतील शिवसैनिक मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. या आंदोलनात शिवसेना घाटकोपर पश्चिमचे विधानसभेचे विभाग प्रमुख सुरेश पाटील, उपविभाग प्रमुख सुनील मोरे, महिला विभाग प्रमुख प्रज्ञा सपकाळ, नगरसेविका स्नेहल मोरे, शाखा प्रमुख प्रकाश भेकरे यांच्यासह अनेक सहकारी सहभागी झाले.
तीन मैत्रिणींची गोष्ट आहे, जी मैत्री कष्ट आणि ध्येयाने परिपूर्ण आहे. बारावीच्या परीक्षेत त्यांनी पहिला, दुसरा, तिसरा क्रमांक मिळवून आपली मैत्री अधिक दृढ केली. एकत्र अभ्यास, एकमेकांना प्रोत्साहन आणि कठीण प्रसंगातही साथ देत त्यांनी ही यशाची उंची गाठली. त्यांच्या प्रगतीचा मूलमंत्र होता, स्वप्न वेगवेगळी असली तरी प्रवास एकत्रच करायचा. ही गोष्ट केवळ शैक्षणिक यशाची नसून एकमेकांच्या हातात हात घालून पुढे जाण्याच्या जिद्दीची आहे. या तिघींच्या प्रवासात मैत्री हीच त्यांच्या यशाची खरी चावी होती. त्यांनी एकमेकांचे सामर्थ्य ओळखून त्या गुणांचा आदर केला आणि एकमेकांना आधार दिला. त्यांच्या या मैत्रीने सिद्ध केलं की खरं मित्रत्व एकमेकांना पुढे नेण्याचं आणि सोबत वाढण्याचं शक्तिशाली साधन आहे. पुण्यातील आंबेगाव येथील Sinhagad college of arts, science आणि कॉमर्स येथे बारावीच्या परीक्षेत मिळालेल्या यशासाठी प्रशस्तीपत्र आणि मानचिन्ह घेऊन अनन्या, साशा आणि प्रचेल या तिघींनी मैत्रीसोबत यशाच्या पुढील वाटचालीच्या शुभेच्छा देत आनंद साजरा केला.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाने इच्छुकांकडून अर्ज मागविण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार शहरातील आठही विधानसभा मतदारसंघातील इच्छुकांकडून येत्या चार सप्टेंबरपर्यंत अर्ज स्वीकारले जाणार आहेत. विधानसभेसाठीची सार्वत्रिक निवडणूक येत्या ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्यात होण्याची शक्यता आहे. शरद पवार यांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने निवडणुकीच्या तयारीत आघाडी घेतली आहे. मनोज जरांगेंनी मराठा आरक्षणासाठी गेल्या वर्षभरापासून लढा उभा केला आहे आणि देवेंद्र फडणवीसांवर सतत टीका करत आहेत. त्यांनी फडणवीसांवर आरोप करत सांगितले की देवेंद्र फडणवीसांनी गिरीश महाजन यांना हाताशी धरून आमच्यावर लाठीचार्ज घडवून आणला होता. देशात असा हल्ला झाला नाही एवढा हल्ला आमच्यावर झाला. फडणवीसांनी सगळ्यांवर अन्याय केला आहे. त्यांनी कोणत्याही समाजावर अन्याय करायचं थांबवलं नाही. भाजपला संपवणार तेव्हाच थांबतील. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीला दणका कळेल असा इशारा मनोज जरांगेंनी दिला आहे. चंद्रपूर आणि वणी परिसरातील कोळशाच्या काळ्या बाजाराने सामान्य लोकांचे जीवन कठीण करून टाकले आहे. कोल वॉशरीज, वेकोली अधिकारी आणि ठेकेदार मात्र समृद्ध झाले आहेत. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी कोळशाच्या काळ्या बाजारात आणि राजकीय संरक्षणावर संताप व्यक्त केला.
एन एम ग्लोबल आणि रखुमाई कोल वॉशरीजमुळे पर्यावरण आणि आरोग्यावर गंभीर परिणाम झाल्याचे वडेट्टीवार यांनी सांगितले. कोळशाच्या वाहतुकीत नियमांचे उल्लंघन होत असून यावर उपाययोजना केलेल्या नाहीत. वर्चस्वाच्या वादातून गँगवॉरची शक्यता असल्याचेही त्यांनी यावेळी म्हटले आहे.
काळाच आहे, काळ्यातून कोळशाला तिकडे आता आपण म्हणतो की ब्लॅक गोल्ड, त्यामुळं इथून चक्क सगळे राजकीय लोकसुद्धा मोठ्या प्रमाणात त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. सत्ताधारी असतील, विरोधक असतील, हे कोळशाच्याच मागे असतात त्या भागातील आणि प्रचंड पैसा त्यातून मिळवत आहे, सगळे मिळवत आहेत. त्यामुळे शेतकरी मेला काय, पोल्युशनमध्ये जीव गेला काय, त्या भागामध्ये आरोग्याच्या फार मोठ्या समस्या आहेत, त्यावर ते गंभीर नाही. लोक घेऊन जातात तक्रारी, पण त्या कोळशाच्या खाणीकडून, कोळसा मालकाकडून सगळे हप्ता वसुली सुरू आहे. सत्ताधारी वसूल करतात आणि विरोधकही वसूल करतात. हे आमचे, आम्ही सांगतो, कुठलाही माणूस त्यामध्ये त्या भागातला त्या लोकांसाठी लढत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचं ते दुर्दैव आहे आणि शेतकऱ्यावर हा जो काही अन्याय होतोय त्याला जबाबदार हे सगळी मंडळी आहे. आणि विशेष करून ज्या खाणीच्या, ज्या वाशरीच्या संदर्भात N M N M global हा तर मोठा माणूस आहे.
N M Global.
नागपुरातले मोठमोठे राजकारणी त्यांच्यावर हा पाठीवर हात ठेवून आहे, तर त्यामुळे त्याच्यावर कारवाई होणार कशी? नागपुरातले आहेत, मला वाटतं की नागपुरातल्या राजकारण्याकडे सुद्धा त्यातला पैसा येतोय. शेतकरी गेला, मेला, शेतकऱ्याचं पीक उद्ध्वस्त झालं, शेतकऱ्याने आत्महत्या केल्या तरी काही पडणार नाही, पण आम्ही लक्ष घालू, आपण निदर्शनास आणून दिल्यामुळे.
तो याला एक बोर्ड आहे की फक्त एकच वॉशरी नाही, दुसरी पण आहे रुक्माई म्हणून. आणि हा केवळ अ, प्रदूषणाचाच प्रश्न नाही तर ब्लॅक मार्केटिंगचा देखील आहे.
ब्लॅक मार्केटिंग आहे, त्यामध्ये कचरा मिसळवला जातोय, ते डस्ट मिसळली जाते, याच्यातून प्रचंड पैसा मिळवला जात आहे. अधिकाऱ्यापासून सर्व राजकारणी त्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. हे सगळा धंदा गेल्या पाच सात वर्षात सुरू आहे आणि सगळ्यांना हप्ता जातोय, त्यामुळे कोणी तो विभागही काम करत नाही, विभागाचे अधिकारी काम करत नाही, कारवाई करत नाही. सब गोड बंगाल आहे. ही सत्ता बदलल्याशिवाय कोळशामध्ये झालेल्या या सगळ्या प्रकरणावर नियंत्रण आणता येतं. नियमबाह्य त्या रुक्मिणीला तर माझ्या माहितीप्रमाणे रुक्मिणी आणि ते गुप्ता कोलवाशरीज वगैरे मिळून आठशे कोटी रुपयाचा दंड त्यांच्यावर आहे. ते दंडाची वसुली होत नाही, पण धंदा मात्र सुरू आहे.
Thank you.
Kalyani Nagar अपघात प्रकरणात बांधकाम व्यावसायिक विशाल अग्रवालच्या मुलाविरुद्ध सज्ञान समजून त्याच्याविरुद्ध खटला चालवण्याची मागणी करणारा अर्ज पोलिसांनी बाल न्याय मंडळात दाखल केला आहे. अपघातातील मोटार आणि मुलाचे पारपत्र परत मिळावे म्हणून अगरवाल कुटुंबियांनी अर्ज केला आहे. पुणे पोलीस तसेच अगरवाल कुटुंबियांच्या अर्जावर सव्वीस सप्टेंबर रोजी सुनावणी होणार आहे.
देशभरात विद्यार्थ्यांच्या आत्महत्येच्या संख्येत लक्षणीय वाढ झाल्याचा धक्कादायक अहवाल समोर आला आहे. या आत्महत्या लोकसंख्या आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या संख्येपेक्षाही अधिक असल्याचे अहवालातून स्पष्ट होत आहे. त्यातही महाराष्ट्र या नको असलेल्या संख्येत सर्वात वरच्या स्थानी आहे. विद्यार्थी आत्महत्या, भारतात वेगाने पसरणारी महामारी या शीर्षकाचा अहवाल बुधवारी वार्षिक I C तीन परिषद आणि एक्स्पोमध्ये सादर करण्यात आला.